कुणाच्या बापाचं?
स्मारक आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
कोण म्हणतं देत नाही?
याच्याशिवाय
नाही. कोण म्हणतं देत नाही?
याच्याशिवाय होत नाही.
अरे असे कसे देत नाही?
याच्याशिवाय होत नाही.
या प्रशासनाचं करायचं काय?
खाली मुंडा वर पाय.
संदेश भाऊ तुम आगे बढ़ो, संदेश भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. संदेश संदेश भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
संदेश भाऊ तुम
नाही कुणाच्या बापाचं.
या प्रशासनाचं करायचं काय?
खाली मुंडा वर पाय.
कर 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 गो,
काळा झेंडा फडको.
कर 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 गो,
काळा झेंडा फडको.
गोरू के सम्मान में.
झेंडा फडको. केलं तर आम्ही राज्यव्यापी आंदोलन छेडणार आहे, याची आपण नोंद घ्यायची आहे. आम्ही मागील मागील महिन्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्र राज्यातल्या वेगवेगळ्या जिल्हा तालुका स्तरावर जिल्हाधिकारी कार्यालय, तहसीलदार कार्यालय,
ए भ्या भ्या काही केलं ते.
राजभिया तहसीलदार आणि जिल्हाधिकारी कार्यालय यांना निवेदन देताना सुद्धा आमची दखल घेतली गेली नाही, म्हणून आम्ही आज तुमच्या समोर आलोय. आमची रास्त मागणी आहे ती आपण स्वीकारायची आहे आणि त्वरित या स्मारकाचं काम सुरू करायचं आहे. गोर सेनेचे पुणे शहर अध्यक्ष माननीय राजभाऊ चव्हाण आपल्या समोर दोन शब्द प्रस्तावना मांडणारे, मी त्यांना विनंती करतो आपण या स्मारकाविषयी प्रस्तावना मांडावी. माननीय राजभाऊ चव्हाण.
महाराज कच की जाणजो छांजो आणि पचच मानजो. आज आम्ही मोर्चा आयचा, हे मोर्चा मामल्यान जिंदाबाद मुर्दाबाद करेर छे नी. आज या मोर्चार माध्यमेती आज हमार समाज खरे विरोध करे वाला लोक कोण छ, आज हमारे या समाज में शत्रू कोण छ, आज या हमारे समाज में मित्र कोण छ, ही सबने ती पहिले ओळखन हमने नाते ती सोगन लेतानी घर जाणो. ही मोर्चार पहिलो आपलो उद्देश छ, ही उद्देश आपणे सबने ती पहिले ओळखेचा. कारण की बिहार सेवालाल महाराज जे हमने विज्ञानवादी विचार दिला तो आज वो विज्ञानवादी विचारधारा दूर करतानी आज ये वर्तमान समाज में जे ब्राह्मणवादी हमारे शत्रु था वो शत्रु आज हमारे समाज है ना सेवालाल महाराज है ना पोती बंद करे कार्यक्रम कर रहे था. मैं संदेश दिया चव्हाण ना आभार मानू छू कि आज सेवालाल.
महाराजारो तलवार वाळो पुतळा, हमारा हॉस्पिटल वाळो पुतळा तयार करे पहल करो छो. आणि या पहले सारा राष्ट्रीय गोर बंजारा क्रांती संघ ही संघटना फक्त गोर बंजारा समाज फक्त महाराष्ट्रात कोणी तर संपूर्ण देशभरमा कॉमन मिनिमम कार्यक्रम अंतर्गत संपूर्ण देशभर जाणीव आणि जागृतीरो काम आज आपले समाज करो छो. मग फक्त भाषणे पुरताच ही आव्हान कोण देरो तर ही सेवालाल महाराज जर ही वर्तमान जे काही कलेक्टर छ, हे शासन आणि प्रशासनेर जे लोक छ, हे जर हमार मुद्दा कोणी मांडे तो आए वाले देशमा संपूर्ण देशमा पण संदेश दियाचे वाले आव्हान करू छू की नऊ एप्रिल हम जे काही जेल भरो आंदोलन करे हे जेल भरो आंदोलन ही मुद्दा लेतानी संपूर्ण देशाમાં जेल भरो आंदोलन कर्या आणि दिखाया की या बंजारा समाजासोबत संपूर्ण बहुजन समाज लोक छ आणि या बहुजन समाजेर वतीची हे राष्ट्रीय गोर बंजारा क्रांती संघेर वडीची जे आयवाळ्या काळेमा जे काही ताकद लागे, जे काही
म्हणतोय देत नाही. कोण म्हणतोय देत नाही. असे कसे देत नाही. असे कसे देत नाही. गोरू के सम्मान में, गोरू के सम्मान में. संदेश भाऊ तुम आगे बढ़ो, संदेश भाऊ तुम आगे बढ़ो, श्वेता ताई तुम आगे बढ़ो. जे मार भाई हो, जे लारा हुबे तो सेन विनंती छ, मोकळो मोकळो बेसेर छ.
चालू करा, खुर्च्या खाली करा.
तसे तसे जागा छोड छोडन बेसो मार भाई हो. से जागा छोड छोडन बेसेर छ, से एक जाग बेसो, से हेटा बेसा, कोई हुबरेर छेचा. से ये जे ये गाडी पर भी हुबे तो से उतर जा हेटा. अरे स्मारक आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. रावण.